आगामी काळात येणारे सार्वजनिक उत्सव एकोप्याने आणि आनंदाने साजरे करा, असे प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी अकरा सप्टेंबर रोजी आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत केले. पुढील काळात असणाऱ्या गणपती उत्सव, पोळा आणि ईद ए मिलादुन्नबी उत्सवानिमित्त पोलीस प्रशासनातर्फे या शांतता समिती बैठकीचे आयोजन वर्धमान भवन येथे करण्यात आले होते. यावेळी गणपती मंडळांना लोखंडी मंडपाचे निर्माण करू नये, रीतसर मीटर घेऊन वीज घ्यावी, उत्सवादरम्यान विविध समाजोपयोगी उपक्रम राबवावे, डीजेचा वापर शक्यतो टाळावा, सामाजिक भावना दुखावतील नाही याची दक्षता घ्यावी, कायद्याचे उल्लंघन करू नका अशा अनेक विविध विषयावर मार्गदर्शन थोरात यांनी केले. यावेळी शेखर नागपाल, हाजी जुबेर यांनी उत्सवादरम्यान अडचणींवर प्रकाश टाकला, तर किरण बापू देशमुख यांनी मोतीबाग उत्सव समितीतर्फे देण्यात येणाऱ्या गणराया पुरस्कारांचे महत्त्व पटवून दिले. शांतता कमिटीच्या या बैठकीमध्ये बाजारातील उघड्यांवर होणारी नॉनव्हेज विक्री तसेच अतिक्रमण हा मुद्दा गाजला. मागील दीड महिन्याच्या काळात पोलीस प्रशासनाचा सर्व स्टाफ नवीन असल्यामुळे शांतता कमिटीच्या या बैठकीला इतरत्र सदस्यांची कमतरता दिसून आली. तसेच संपूर्ण पत्रकारांना सुद्धा निरोप मिळू शकला नाही. त्यामुळे इतरत्र सुज्ञ नागरिक आणि काही पत्रकारांनी सोशल मीडियावर याचा निषेध सुद्धा केला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक विवेक पाटील या प्रमुख व्यक्ती स्टेजवर होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त परायण सुशील वनवे यांनी तर आभार पी एस I Katkhede यांनी मानले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.